माध्यम छ, इंग्लिश छ, हिंदी छ, राज्यानुसार तेलुगु, कन्नड, गुजराती, पंजाबी. परंतु आपण सारे राज्यमा, देशमा छा बी आणि वेते बी आणि रिहा बी. परंतु आज भारत स्वतंत्र वेन 75 वर्ष वेगे, तरी बी आपणी गोरमाटी भाषान एक स्वतःरो लिपीरो पुस्तक भेटतो कोनी. परंतु अब आपणे मोबाईल जर सर्च किदे गूगल पर Gor Banjara VARNAMALA करतानी कोई पुस्तक दखावच. आणि जसं उर्दू माध्यम, उर्दू वस्तीमाही उर्दू शाळा व्यवस्था छ, राज्यानुसार प्रत्येक भाषान शिक्षण व्यवस्था छ. पण गोरमाटी भाषान कुणसी भाषाम शिकणू? भारतीय संविधान कच की जेर जेर मातृभाषाम शिक्षण लेणू. पण गोरमाटी बी मातृभाषा छ, व्यावहारिक भाषा छ. अभी हाट भरायचं तरी आपली याडी भेन वो दुकानदारान कच की ई काय किलो छ? तो आपणी भाषा म्हणून काही माल वेचरो तो म्हणून शिकवण लागायचो, शिकेर माध्यम येतो कोनी. तो ये आपणे गोरमाटी अल्फाबेट जेवण मुळाक्षर कच, ABCD पुस्तक रच, वसोई मुळाक्षरे पुस्तक तम गूगल देखो, ये Gor Banjara VARNAMALA ही घरपोच तमेन मळ जावच. आणि आपली लिपीर पुस्तक जर तम शिकले तो आयवाळे काही दिनेन भावी पिढीनं आपणी तांडे तांडे Gor Banjara Medium School व्यवस्था आपण करेवाळ छा आणि आपण स्वतः करेन बी तयार हो. तो जसा आम्ही खिच्यापर मराठी भाषामा नाईजले शिकच म्हणून इलाज छेनी, पर्याय छेनी करताणी आपण भाषा सोडताणी दुसरी भाषा शिकू लागच. वर माई इंग्रजी शिकायचं की म्हणजे कठीण छ, पण ये स्पर्धा युगे माई, विज्ञान युगे टिकन जर रेरवी है तो आपण इंग्रजी शिवाय पर्याय छेनी. और सोबत आपण मातृभाषामा जर इंग्रजी शिके म्हणजे सोपा जावच. तो ही माध्यम आपण आज काही आयवाळ पिढी करता आपण उपलब्ध कर देवाचा. एक वेळ कमी छ करतानी आप जास्त बोलतो कोनी. तो तम तमार मोबाईल भी देख सको छो, यूट्यूब चॅनल भी छ Gor Banjara Medium School करतानी. तो तम कमेंट में लखो माहिती, आपलो नंबर छ, व्हाट्सअप नंबर छ, वो पर हाय करो. तम आपण एकमेकेन ये यूट्यूब माध्यम.